मुदखेड तालुक्यातील बारड बसस्थानकाजवळील राष्ट्रीय महामार्गावर भोकर मार्गे नांदेडकडे जाणाऱ्या MH 34 BG 7423 या सिमेंट मालवाहतूक ट्रकचे टायर फुटल्याने 30 एप्रिल रोजी सकाळी 8च्या सुमारास भीषण अपघात घडला. हा अपघात इतका भीषण होता की 20 टनपेक्षा अधिक वजनाच्या मालवाहतुकीच्या ट्रकने उभ्या असलेल्या 9 दुचाकी चिरडत नेल्या, तर नांदेडकडे जात असलेल्या MH 26 BF 3404 या दुचाकीस चिरडल्याने गोविंद रामजी कोडेवाड यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकी चालक सुनील राठोड वय 48 गंभीर जखमी झाले आहेत. राठोड यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने खासगी रुग्णालय यशोसाई येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातात दत्ता निलेवार, बालाजी बेटकर, आलिम मोमीन, आयुब खान पठाण, बालाजी रॅपडवाड, सचिन भालेराव यांच्यासह उभ्या असलेल्या दुचाकींचा चुराडा झाल्याने लाखोंचे नुकसान झाले आहे.